बांगलादेशची जमीन सुद्धा भारत विरोधी दहशतवादी कारवायांच्या करता सज्ज होते आहे. हा भारताला धोका आहे. तो देशांतर्गत आहे, देशाबाहेरून आहे. आणि गावागावांच्या मध्ये बेकायदेशीर बांगलादेशी आता आढळून येत आहेत. म्हणजे नुसते पुणे मुंबई पण नाही, फार तीर्थक्षेत्र रांजणगाव तिथे सुद्धा एकवीस बेकायदेशीर बांगलादेशी. पाकिस्तान पुरस्कृत आणि लष्कर ए तय्यबानी केलेला मुंबईवरचा दहशतवादी हल्ला, अजमल कसाब ज्याच्यात फौजदार तुकाराम ओंबाळेंच्या बलिदानामुळे पण पकडला गेला आणि त्यामुळे पाकिस्तानी कारस्थान सगळं उघडकीस आलं. इस्रायलच्या पंतप्रधानांनी स्पष्ट जाहीर वाक्य बोललंय, if you harm us we will harm you more. दहशतवादाला उत्तर प्रति दहशतवाद हेच आहे. माझ्या आता मनात याला नाव शिवाजी महाराज मार्ग हेच आहे की अफजल खानाचा कोथळाच काढायचा असतो. भारतासमोरचं दहशतवादाबाबतचं आव्हान अधिक अधिक गुंतागुंतीचं होत चाललंय. त्यामध्ये बांगलादेशची परिस्थिती तो गुंता आणखी वाढवते आहे. आत्ताचा बांगलादेश मोहम्मद युनुस यांचा आणि पाकिस्तानची पुन्हा मैत्री हे भारतासमोरचंही वाढतं आव्हान ठरतंय. आणि गावागावांच्या मध्ये बेकायदेशीर बांगलादेशी आता आढळून येत आहेत. म्हणजे नुसते पुणे मुंबई पण नाही, फार तीर्थक्षेत्र रांजणगाव तिथे सुद्धा एकवीस बेकायदेशीर बांगलादेशी. इकडे अमुक जिल्ह्यात तमुक खेड्यामध्ये हे जे देशभर पसरलेले बेकायदेशीर घुसखोर बांगलादेशी आणि शिवाय त्यामध्ये आगीत तेल म्हणजे रोहिंग्या, की जे तिकडे म्यानमारमधून ज्यांना उखडून काढलं ना आता ते देशभर पसरलेले आहेत. पण निदान आत्ता N I A, National Investigation Agency, त्या बाबतीत आपल्याला काम तरी करताना दिसते म्हणून वार्ता येत आहेत तरी. बेकायदेशीर बांगलादेशी दिल्लीत आढळून येत आहेत, गावागावात आढळून येत आहेत, जम्मूमध्ये आहेत आणि तमिळनाडूत आहेत आणि अहमदाबाद आणि गुजरातच्या गावांमध्ये आहेत आणि तिकडं आसाममध्ये तर घुसखोर निदान फक्त आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्मा त्यावर कठोर कारवाई करताना तरी दिसत आहेत.
हा जो सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठचा पाकिस्तान पुरस्कृत आणि लष्कर ए तय्यबानी केलेला मुंबईवरचा दहशतवादी हल्ला, अजमल कसाब ज्याच्यात फौजदार तुकाराम ओंबाळेंच्या बलिदानामुळे पण पकडला गेला आणि त्यामुळे पाकिस्तानी कारस्थान सगळं उघडकीस आलं. त्यावेळी दिसून आलं की दहशतवादाच्या प्रश्नावर सुसूत्रीकरण, कोऑर्डिनेशन जास्ती चांगलं पाहिजे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला ते कुठेतरी जरा कमी पडलं, म्हणून अंतिमतः खरं म्हणजे सगळे इंटेलिजन्सचे रिपोर्ट्स असूनही ती घडली. यातून सुचलं की दहशतवादाच्या प्रश्नावर देशव्यापी सुसूत्र काम करायला नीट कायदा आणि नीट संघटना हवी, अन्यथा कायदा सुव्यवस्था हा जो विषय, लॉ अँड ऑर्डर, हा आपल्या राज्यघटनेनुसार राज्याच्या अखत्यारीत येतो. पण गुन्हेगारी जग किंवा विशेषतः दहशतवादी कायद्यातल्या ह्या त्रुटींचा फायदा घेऊन त्यांची दहशतवादी कृत्य करतात. सव्वीस अकरा दोन हजार आठच्या थोडा आधी फेब्रुवारी महिन्यात त्याच वर्षी कानपूर जवळ एक दहशतवादी घटना घडली होती. त्यामध्ये आपल्या सी आर पी एफनी तीन चार दहशतवाद्यांना टिपलं होतं आणि त्यातला एक फहीम अन्सारी याच्या सामानात जे वह्या सापडल्या होत्या नोट्सच्या, त्यामध्ये पेन्सिलनी काढलेली चित्र होती. मुंबई समुद्र किनारा, समुद्रातून कुठे उतरायचंय आणि पाठीवर असं असं चाळीस किलोचं वजन घेऊन हे एवढं अंतर जायला किती वेळ लागेल, तर शबद हाऊस, ताज, मंत्रालय, मुंबई महापालिका, मुंबई पोलीस आयुक्ताचं कार्यालय आणि तिकडे ट्रायडंट म्हणजे जे समुद्र किनाऱ्यावर पूर्वीचं नाव शेरेटन, याचे पेन्सिलनी काढलेले नकाशे आढळले होते तिकडे कानपूर. आणि तऱ्हातऱ्हांनी आपल्या इंटेलिजन्स विभागाने रिपोर्ट दिलेले होते, तरी सुद्धा एक संघटित ॲक्शन होऊ शकली नाही आणि सव्वीस नोव्हेंबरचा हल्ला झाला. म्हणून त्यावेळी एक देशव्यापी कायदा करण्यात आला आणि ही एजन्सी निर्माण केली गेली, National Investigation Agency, N I A. तिला अधिकार आहेत की कायदा सुव्यवस्था जरी राज्याचा प्रश्न असला तरी दहशतवादाचा प्रश्न आला, मुद्दा आला तर एन I एकडे सर्व अधिकार आहेत. आणि आत्ता जे एक दिसून येतंय की इकडं पुणे आणि रांजणगाव आणि जवळच्या खेडेगावांसकट देशभर घुसखोर बांगलादेशी किंवा रोहिंग्या आढळून येत आहेत. त्यांच्याकडे खोटी आधार कार्ड आहेत, रेशन कार्ड आहेत, काहींची मतदार याद्यांमध्ये सुद्धा नावं आलेली आहेत, कारण ते सर्व करून देणारे एजन्सीज आहेत. दुर्दैवाने आपल्या पाचवीला पुजलेला भ्रष्टाचार सुद्धा यावर काम करतोय. पण आता त्यांच्या शोधण्याचे तरी प्रयत्न चालू आहेत. अनेक ठिकाणी हे प बेकायदेशीर घुसखोर गुन्हेगारी कृत्यांमध्ये आहेत.
आणि दहशतवादी कृत्यांमध्ये सुद्धा आहेत. आणि एन I A निदान त्याच्यावर देशांतर्गत काम करतंय. आत्ता काही पावलं टाकली जाताना दिसतात. मला तिकडे सर्व पाहताना जाणवत राहतं की एका बाजूला हा देशांतर्गत दहशतवादाचा सामना आणि तरी त्याच वेळेला आधी बांगलादेशमधल्या बदलत्या परिस्थितीचा भारताला धोका, पुन्हा Bangladesh Pakistan मैत्री आणि मोहम्मद युनुस आणि शहबाज शरीफ यांच्या होणाऱ्या भेटी गळाभेटी आणि त्यातून आता एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेश बनल्यापासून पहिल्यांदा हे घडलंय की पाकिस्तानची जहाजं, पाकिस्तानची विमानं, पाकिस्तानी माल, पाकिस्तानी माणसं आणि नेते यांना बांगलादेशात मुक्त प्रवेश. आणि बांगलादेश पाकिस्तानशी सुद्धा काही तऱ्हातऱ्हांचे करार करते. हे बांगलादेशचे आत्ताचे सत्ताधारी चीन करता अधिक जवळचे आहेत. तर पुन्हा एकदा ती बांगलादेशची जमीन सुद्धा भारत विरोधी दहशतवादी कारवायांच्या करता सज्ज होते आहे. हा भारताला धोका आहे. तो देशांतर्गत आहे, देशाबाहेरून आहे. अगदी परवा परवाची एक घटना आहे, ते म्हणजे तिकडे बांगलादेशच्या सीमेवरचं भारताचं गाव, त्यामध्ये एक छोटं गावात मंदिर बांधत होते. तर बांगलादेशचे सैनिक आपल्या गावात घुसले, त्यांनी धाकदपटच्या दमबाजी करून ते मंदिराचं काम बंद पाडलं आणि ते आपल्या संबंधित B S F border security force कडे गेल्यावर त्यांनी तिथे मध्ये येऊन ते बांगलादेशी सैनिकांना जे सांगायचे ते आणि केलं. पण तुम्ही हिंमत पहा मग की आता बांगलादेशचाही आक्रमकपणा वाढत चालला. आता सीमा ओलांडून आम्ही तुमच्याच गावात घुसणार. स्वतः बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार चालू आहेतच, वर मोहम्मद युनुस म्हणतो नाही असे काही चालू नाहीत, तरी आपले परराष्ट्र सचिव मोहम्मद युनुसना ढाक्यात जाऊन भेटल्यावर निदान त्यांनी असे काही प्रसंग घडलेत, काहीतरी अठ्ठ्याहत्तर ऐंशी काहीतरी फालतू आकडा सांगितला की हिंदूंवर अत्याचाराचे एवढे प्रसंग घडलेत. हा सर्व बाजूंनी वाढता दहशतवाद भारतासमोरचं वाढतं आव्हान आहे आणि त्याचं चिंतन करताना माझी नजर इस्रायलकडे जाते. मला वाटतं की इस्रायलपासूनचे धडे घेऊन दहशतवादाला उत्तर प्रति दहशतवाद हेच आहे. फक्त तो प्रति दहशतवाद तुम्ही मी सामान्य नागरिकांनी कायदा हातात घेऊन केलेला नाही, शासन नावाच्या व्यवस्थेने नीट भारताची राज्यघटना कायदे ह्याच्यानुसार, पण शत्रूला दहशतवाद्याला उलट ठोकणे. माझ्या आता मनात याला नाव शिवाजी महाराज मार्ग हेच आहे की अफजल खानाचा कोथळाच काढायचा असतो, त्याच्याशी समजूत घालणे, त्याला समजावून देणे, अरे आपण भाऊ भाऊ नाही, तो जर तू या प्रकारे हिंदवी स्वराज्यावर चाल करून आलास तर ये बेटा तुझा कोथळाच काढतो.
शिवाजी महाराज मार्ग, दहशतवादाला उत्तर दहशतवाद. गाझा पट्टीमधल्या हमास या संघटनेने सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अनपेक्षितपणे एका वेळी इस्रायलवर सर्व दिशांनी प्रचंड हल्ला चढवला आणि त्या एका दिवशी सुमारे दीड हजार निरपराध सामान्य इस्रायली नागरिक मारले आणि अडीचशे पेक्षा थोडे जास्ती ओलीस पकडून नेले. या हमासच्या राक्षसी दहशतवाद्यांनी अत्याचार केले, स्त्रियांवर केले, त्याचं शूटिंग केलं. ते आम्ही कसा पराक्रम केला पहा म्हणून सोशल मीडियावर टाकलं. तिथपासून पुढच्या काळामध्ये इस्रायलनी नेम धरून मोजून मोजून ठोकलाय. आणि दहशतवादाला उत्तर हेच असतं, नमतं घेणं हे उत्तर नाहीये. इस्रायलनी गाझापट्टी धुवून काढली, हमास ही संघटना उद्ध्वस्त केली. हमासचे जे तीन मुख्य, त्यातल्या एकाचं नाव इस्माईल हानिये. हमासला इराणचा पाठिंबा आहे सर्व प्रकारचा. तर हा इस्माईल हानिये तेहरानमध्ये आणि इराणच्या सरकारच्या सर्वात सुरक्षित जागी राहायला असताना त्याला मारलाय. आणि आत्ता दोन चार दिवसांपूर्वी इराणच्या सरकारने अधिकृत कबुली दिली आहे की ते इस्रायलनी मारलाय. घरात घुसून ठोकू भाऊ, चल आमच्या देशाच्या वाट्याला चालला असलास तुला असे धरून ठोकू. दुसरा नेता याह्या सिनवार, याला इस्रायलनी त्यांची सर्व टेक्नॉलॉजी ड्रोन वापरून, पण गाझा पट्टीतलं राफा शहर, तिकडं त्या वास्तूमध्ये ज्या बिल्डिंगमध्ये याह्या तिच्यावर हल्ला करून त्याचं तर शूटिंगही पाहायला मिळतं की तो ड्रोन असा सरकत येतोय, याह्या सिनवार वळून बघतो आणि त्या ड्रोनवर एक काठी फेकून मारतो, पण त्याच्यात तो मेला पण आहे. उरला तिसरा नेता खालेद मिशाल म्हणून आहे, हा इजिप्तमध्ये जाऊन लपलाय. आणि आपल्या भारतातली बंदी असलेली इस्लामिक दहशतवादी संघटना P F I, Popular Front of India, मुख्यालय केरळमध्ये आहे. पण यांनी एक कार्यक्रम तिकडे केरळमध्ये घेतला आणि त्याला ऑनलाईन खालेद मिशाल आपल्या केरळमधल्या काही संबंधितांशी बोलत होता, जणू प्रमुख पाहुणांना तो मार्गदर्शन करतोय. तेव्हा काय वृत्ती इथे देशांतर्गत सुद्धा वावरतायत हे सर्व भारतीय नागरिकांनी सावध राहून डोळ्यात तेल घालून या सगळ्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. त्या हमासला इराण मदत करतं लेबानॉनमधल्या हिजबुल्लाह या संघटनेच्या माध्यमातून. तिचा प्रमुख होता आधीची गेली जवळजवळ तीस वर्षापेक्षा जास्ती काळ हसन नसरल्ला नावाचा तो मौलवी आहे. वक्तृत्व पण त्याचं उत्तम आहे, आक्रमक आहे, बोलतो. इस्रायलनी त्या हसन नसरल्लाला टिपला.
आणि बैरूटमधल्या वर चौदा मजली बिल्डिंग आहे आणि तिच्या खाली सहा मजले तिकडं हसन नसरल्ला बसलेला आणि त्याच्या हिजबुल्लाचं ऑफिस आहे. वरची चौदा मजली बिल्डिंग लेबनॉन सरकारचीच आहे. तर इस्रायलच्या एअरफोर्सनी एक विलक्षण चित्तथरारक ऑपरेशन पार पाडलं की सुसूत्र पद्धतीने विमानं येणार ती कशी, आधीचे बॉम्ब त्यांना बंकर बस्टर म्हणतात, त्याशी बिल्डिंगचं छत तोडत येतात आणि मग ती बॉम्ब जायला जागा तयार होते आणि मग पुढचा फायनल एक बॉम्ब येणार तो खाली सहा मजले असलेला बसलेला हसन नसरल्ला. आणि ही जी चित्तथरारक एअरफोर्सची अशी अनेक दिशांनी एका वेळी ॲक्शन आहे, त्यातनं ते चौदा मजली बिल्डिंग तिची छतं फोडत आणि खाली सहा मजले. तरी हसन नसरल्ला मेलेला जेव्हा आढळून आला तर दिसलं की तो बॉम्बस्फोटाने नाही मेलेला, त्या बॉम्बनी निर्माण केलेले जे हादरे असोत किंवा धक्के असोत यातून तर तो मेलेला आढळला. की तू कुठेही सुरक्षित नाहीस. इस्रायलच्या पंतप्रधानांनी स्पष्ट जाहीर वाक्य बोललंय, if you harm us we will harm you more. दहशतवादाचा मुकाबला असाच करायचा असतो की पंतप्रधान ठासून सांगतायत की तुम्ही जर आम्हाला त्रास दिलात तर आम्ही तुम्हाला जास्ती त्रास देऊ. इस्रायलचे पंतप्रधान हे पण बोललेत की इस्रायलचे शत्रू जगाच्या पाठीवर कुठेही सुरक्षित नाहीत. पंतप्रधान बोलले जिथे असाल तिथे आम्ही तुम्हाला ठोकून काढू. पार इस्रायलच्या सर्व प्रकारच्या गुप्तहेर व्यवस्थांनी मिळून एका वेळी बेरूट म्हणजे लेबनॉनची राजधानी आणि ह्या लेबनॉन त्यातला विशेषतः दक्षिण लेबनॉनचा भाग, इथे वावरणारे तीन हजार पेक्षा जास्ती या हिजबुल्लाचे दहशतवादी यांना ते जे कमरेला पेजर लावायचे त्याचे स्फोट घडवून आणले. पेजर ही खरी जुनी टेक्नॉलॉजी. कम्युनिकेशनमध्ये पूर्वी जे जमिनीवरचे लँडलाईन फोन असायचे, काळी खोकडी, तिथपासून आता मोबाईलपर्यंतची वाटचाल. पण हिजबुल्लाच्या दहशतवाद्यांना माहिती आहे की इस्रायलचा डिजिटल सर्व्हेलन्स असतो, आपण जर हे सगळे मोबाईल इत्यादी वापरले तर त्यांचं लक्ष राहणार आहे, म्हणून ते अजून एक मागची टेक्नॉलॉजी वापरतात, पेजर. त्याचं कबरेला डबी असते, यायचा तो आधी तिथे मेसेज येतो आणि मग निरोप असतो, त्यानुसार जवळ कुठेतरी जाऊन मग अन्य फोन कर. पण मग त्याचं त्यांना वाटलं, हिजबुल्लाच्या दहशतवाद्यांना वाटलं की इस्रायल हे आपल्याला पकडू नाही शकत. इकडे अचानक एके दिवशी तिकडे बेरूट आणि हे जे हिजबुल्लाचे तीन हजार पेक्षा जास्ती दहशत त्यांच्या कमरेला लावलेले पेजर धडाधड त्याचे स्फोट व्हायला लागले आणि तीन हजार पेक्षा जास्ती. आणि पेजरमध्ये जो विशिष्ट प्रकारचा दारुगोळा प्लांट केला होता तो कसा की तो फक्त ज्याच्या कमरेला तो पेजर आहे त्यालाच काय ते जखमी होईल किंवा मरल सुद्धा, पण आसपासच्या दुसऱ्या कोणालाही समजा त्या दहशतवाद्याची पत्नी त्याची मुलं बाळ बरोबर असली तरी ती होणार नाहीत. एका संध्याकाळी खाडकन असे तीन हजार पेक्षा जास्ती जणांचे. या मागचं जे कौशल्य आहे आणि दीर्घकालीन नियोजन आहे, चित्तथरारक आहे की हिजबुल्लाचे दहशतवादी पेजर वापरतायत हे लक्षात घेऊन इस्रायलनी एक शेल कंपनी म्हणजे खोटी खोटी उभी केली. वाटायला वाटलं ती हंगेरियन कंपनी आहे. ती कंपनी तैवानमधल्या कुठल्या तरी कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट करते की तैवानच्या कंपनीला वाटणार ही एक हंगेरीतली कंपनी पेजरबद्दल. आणि हिजबुल्ला पेजरचे जे आदेश देते पेजर अद्ययावत पाहिजेत, तर दुरान्वयानी सुद्धा जिथे इस्रायलचा संबंध नसेल अशा ह्यानी ते त्या वाटणाऱ्या वर्करनी तैवानी कंपनीला देत आहेत. पण सगळं आतून घडवून आणलेलं इस्रायलनी व्यवस्थित त्या पेजरमध्येच प्लॅन्ट केलेला की आता योग्य वेळेची वाट पाहायची. आणि तशी पाहून त्यांनी एका संध्याकाळी तीन हजार पेजरचा स्फोट घडवून आणला. सर्व घटनांचा अभ्यास करताना मला वाटत आलंय की दहशतवादाचा सामना करण्याचं हेच उत्तर आहे. शत्रूला घरात घुसून सुद्धा मारू. दहशतवादाला सरकारनी डोकं चालवून भारताची राज्यघटना कायद्यानुसारच पण शत्रूला ठोकणे हेच दहशतवादाचं योग्य उत्तर आहे. आपण हा धडा इस्रायलपासून घेतला पाहिजे.